बुरवाला ना विसर्जन एरिया. गणपती बुरत नाही, गणपतीचा विसर्जन असतो. कसली तयारी? अरे तयारी नाही, बेंड आहेत का हरिपाठ काय? गणपती बाप्पा. पाऊस यायला पाहिजे होता का नव्हता, तुम्हाला काय वाटतं? थांबायला पाहिजे होता ना?
आम्हाला पण मजा करायला भेटली ना आम्हाला.
सो नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आज काय माहिती आहे का, आज आहे दहाव्या दिवसाच्या गणपतीचं जागरण, म्हणजे आज लास्टची नाईट आहे देखील. सो आज आपल्याला जागरण करायचं आहे गणपती बाप्पाचा. सो चाललं आहे आम्ही आमच्या ताईच्या घरी, म्हणजे वलप गावामध्ये चाललो आहे, कारण की उद्या म्हणजे आपला गणपती बाप्पाचं विसर्जन दहा दिवसाचा, आणि आज आहे लास्टची रात्र, त्याच्यामुळे चाललो ताईच्या घरी. आणि तिकडे गेल्यावर ना आम्ही काय काय धमाल मस्ती करतो ना, तर नक्की तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवते. सो आता झालं मस्तपैकी रेडी. सो आपल्यासोबत अमृता आहे, प्रेम आहे, कौशल आहे, यज्ञ आहे, ते म्हणजे आपले दोन भाषा आहेत अंकित आणि मी इथे. सो आम्ही आता निघालो आहे. सो जातो आणि तिकडे गेल्यावर ना काय काय धमाल मस्ती होते ना तुम्हाला दाखवते. बसलो गाडीमध्ये आणि इकडे काही खाता नाही यार, याना नुसती खादीलाच लागतं. यज्ञ बाय, मीत बाय, अंकित. अंकितने बघा तोंडात टाकले डायरेक्ट फसक्यान, क माहीत नाही. यानं उतरलो कसं माहिती आहे का, आपला खर्च जाम असतो. मी ना उतरलो पाच पाच वेळा चार कॅडबरी घेतल्या. अंकितने दोन एक साथ तोंडात टाकली, मीत बायला दिली बी ना अजून. सो असं नाही करायचं. सो आम्ही आता वलपला आलो देखील आणि सो आम्हाला आता पूर्ण नाईट जागायची इथे, म्हणजे पूर्ण नाईट आता आम्ही मजा वगैरे करणार आहोत.
टेन्शन मध्ये नवरा नवरा टेन्शन मध्ये. अरे तुम्हाला काय आहे की नाही, नवरा टेन्शन मध्ये. आली आली एक
या ग. माझे व्हिडिओ चालूच राहील, तुम्ही घ्या पटापट. तुम्ही करा, मी चालू ठेवता, तुमचा करा पटापट.
सो आता वाजलेत बारा, कारण की आज ना आपल्याला पूर्ण नाईट आहे ना जागवायचे, त्याच्यामुळे ना आता इकडे उत्तम प्रकारे नाश्त्याची सोय केली. इकडे बघू शकता आपल्या ताईस आहेत, इकडे सगळे ताईस आहेत ना.
भांज्या भांज्या मामाच्या.
हा हा. आणि इकडे आपले भाऊजी देखील आहेत स्वतः, इकडे देखील ताईस आहेत. सो नक्कीच हे पिझ्झा बनवलंय का ऑर्डरचा आहे? आणले, मला वाटलं तुम्ही बनवले स्वतः. ठीक आहे, तरी फ्रेंच फ्राईज इकडे आपले स्वतः भाऊजी बनवत आहेत. नाही इकडे आपले आई देखील आहेत. सो आज आपल्याला पूर्ण नाईट जागवायचे, पत्ते केल्याचे आहेत, नाचाचं पण आहे. नाही काय सध्या डान्स चालू आहे ना तिकडे, सो तुम्हाला ते पण दाखवते.
हा, डान्स चालू.
आधी नाश्ता करून घेऊया.
नाश्ता करू दे बाबा आता.
तो इथे पिझ्झा खाली आहेत ना बहिणी, प्रेम बहिणी मी खाले. सो इकडे आपले आवी अरे काय खाते तू? पिझ्झा पिझ्झा खाते. इकडे दिदी आहे. माहिती आहे का, आम्ही आता मस्तपैकी नाश्ता केला. सो आपले फ्रेंच फ्राईज होत्या आणि त्याच्यामुळे नंतर काय आलंय पिझ्झा खाले. प्रेम आहे आपल्या पिझ्झाच लागतो. ओके जेवला ना प्रेम भाई, पिझ्झा नुसता पिझ्झा यार. सो आता तिकडे बाहेर आम्हाला पत्ते वगैरे खेळायचे, मी थोडंसं आणत पैसे, म्हणजे काय माहिती आहे का, मी पाचवे दिवसाच्या जागरणाला ना थोडेसे पैसे हरलेलो, त्याच्यामुळे मला थोडेसे पैसे कव्हर करायचे. पैसे बी पाकिट पैसे पाकिटात पैसे जाम आहेत.
पैसे जरा बघू शकता तुम्ही, आहेत नोटी जरा आई शॉप कडक माल आहे.
ए रास आहेत रास आहेत, कडक माल आहे.
तेरण टाके.
ए कोणची आहे? बघ हे बघ, बघ आलं आलं.
अरे मोठा का डोक्यात घुसा पाहिजे असं काय? तो कोणता आहे?
The next day.
So आता आमची मॉर्निंग झाली. सो त्याच्यामुळे काल आम्ही म्हणजे काल ना तुम्हाला जास्त ब्लॉगमध्ये दाखवलं ना, मी सात वाजेपर्यंत आम्ही पत्ते वगैरे खेळलो होतो. आणि आता आपले बाप्पाचं विसर्जनाचा दिवस, म्हणजे आजचा दहावा दिवस, म्हणजे बाप्पाचा विसर्जनाचा दिवस. सो आता आरती वगैरे करू, त्याच्यानंतर आपले बाप्पा निघातील. सो आता बघूया, कारण की थोडासा पावसाचं वातावरण आहे बहुतेक. सो आता जर पाऊस असला तर आम्ही बघूया, जर पाऊस नाही पडायला पाहिजे, कारण की आपल्या बाप्पाचं विसर्जन ना, पाऊस जर नाही पडला तर चांगल्या रीतीने पार पडेल, पण जर पाऊस पडला तर थोडासा लेट होईल. तरी बघूया, दाखव तुम्हाला. आपल्या बाप्पाचं विसर्जनला यज्ञाबाई, अंकित भाई पण आणि प्रेम भाई पण झाले रेडी. सो आता आम्ही निघूया आणि आपल्या इकडे जतीन ब्रो पण आहे. सो देखील आपला आता हा भाई ना जिंकल्या ग. काल रात्री अडीचशे जिंकला ना, आता सकाळी चारशे जिंकला ना. मी तीनशे लॉस मध्ये आहे. भाई पाचशे, मी तीनशे लॉस मध्ये आहे. ठीक आहे, पुढचे गणपतीने कव्हर करू. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी लवकर या.
अरे मध्ये टपक.
ये आमच्या हजार रुपये गेलेले. सो आपल्या ताईचा देखील आहेत. ताई सकाळ हजार रुपये जिंकल्या आणि लगे उठून गेल्या.
सकाळी आले असता आले असत तुम्हाला.
हो ना, पाचशे काय, ताई पण दोन हजार रुपये जिंकल्या.
पाचशे गेलो.
मोरया मंगल. सो इकडे आपले भाऊ लोक सध्या काय करतात, विसर्जनाची तयारी करतात. सर्व अरेंजमेंट कसं न्यायचं कसं काय, बेंड आहेत. बुरवाला ना विसर्जन एरिया,
अरे विसर्जन तिकडं होल.
गणपती बुरत नाही, गणपतीचा विसर्जन असतो. कसली तयारी? अरे तयारी नाही, बेंड आहेत का हरिपाठ काय
बँड. त्याला म्हणा जा मॅचिंग झाल्यावर यांचा फोटो
माहितीये का. आता आम्ही बाप्पा विसर्जनला घेऊन चाललोय ना. आता इकडे पाटण्या बघू शकतो मी अशा प्रकारे. आणि इथं आले पाऊस म्हणून आम्ही छत्री घेऊन चाललोय. त्याच्यामुळे म्हणजे मस्तपैकी हरिपाठाच्या अभंगाच्या जोरावर आपण बाप्पाचं विसर्जन करणार आहोत. कारण की आपल्याकडे तर बघायला गेलं तर प्रत्येक ठिकाणी बेंड असतात, डीजे असतात, म्हणजे असतात बरेचसे वाद्य वाद्य म्हणजे बेंड वगैरे असतात देखील. सो इकडे आहे ना वलप गावामध्ये फक्त आणि फक्त भजन भजन अभंगाच्या तालावर जात आहेत गणपती. इकडे भर पावसामध्ये आता बाप्पाचं विसर्जन चालले सर्व आपल्या ताईसा आणि यांची लागले वाट. गेल्या वर्षी लय जोशाने डान्स करी होत्या, यंदा पण तुम्ही डान्स केला पाहिजे. ताई तुम्हाला काय वाटतं, डान्स केला पाहिजे नाही केला पाहिजे? तुम्ही ताईचा डान्स बघितला ना, एक नंबर, लय भारी आहे. पण आता पावसामुळे इकडे आपल्या आई पण आहेत, सो यांचा देखील डान्स एक नंबर आहे. सो पावसामुळे ते दाखवत नाही, तिकडे आपण दाखवू अगं. हा पाऊस आहे ना त्याच्यामुळे. बघा ताईच्या अंगामध्ये जोश बघा भर पावसामध्ये. आई तुम्हाला काय वाटतं, पाऊस यायला पाहिजे का नव्हता? पाऊस यायला पाहिजे होता का नव्हता, तुम्हाला काय वाटतं? थांबायला पाहिजे होता ना? काल देखील आईंचे तुम्ही रील बघाल नंतर मस्तपैकी नवरा बनवलेला. कोण ते या नाव काय? आर आद्विक.
ते कुठे का मध्ये गजानना रे गजानना, पार्वती नंदन गजानना, गजानना रे गजानना.
सो इकडे आपले भाऊजी पण आहेत देखील आणि आपला बाबू पण आहे. बाबू इकडे बघ, बाबू.
बाबू इकडे बघ.
सो चालले भर पावसामध्ये गणपती बाप्पाचं विसर्जनासाठी. सो देखील काल आम्ही खूप रात्री पत्ता वगैरे खेळलो देखील, भाऊजी देखील होते आणि भाऊजी देखील काल खूप जास्त पैसे जिंकले देखील.
नाही जिंकलो नाही, हरलो नाही, हरलो नाही, कधीच नाही.
जिंकले का? आपण दरवर्षी हारतो, जिंकत कधीच नाही. पुढच्या वर्षी नक्की जिंकू आपण.
हो नक्कीच.
कुणीच नव्हतं रे काना माझ्या मना, कुणीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी बोला.
तुम्ही नाता नाता नाता
सरळ आहे हो. तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना
आपण तयार केलं नक्की ना नाचायला.
आले वना
इथं आपला विसर्जनाचा प्लेस आहे. सो आपल्या इकडे भाऊजी पण आहेत. सो भाऊजी पावसामुळे ते रिक्षा घेऊन पुढे आलेत आपले. सो वलप गावाचा ना, म्हणजे वलप गावाचे प्रत्येक गणपती आहेत ना, तर इथे विसर्जन होतात देखील. पाणी बरंच आहे. आणखी तुला पोहता येतं का? तुला पोहता येतं?
पाय ना मारते ए बाई, सगळी चिल्लर पाडी. Hello guys, hi guys, hi guys. नऊश नऊश काल दोनशे रुपये जिंकले. दीदी अरे आरुष हाय. आता तुम्ही डान्सर आहे, डान्स रोंजन गावाची डान्सर आहे. सो इथे आपलं म्हणजे वलप गावाच्या आता आम्ही इथे आलोय, काय नदीवर आलोय. सो इथे आपल्या बाप्पाचं विसर्जन सो इथे करायचं आहे. पाणी थोडासा काय माहिती आहे का, इथं आजूबाजूला कंपन्या आहेत ना मोठ्या मोठ्या, त्याच्यामुळे हा पाणी आहे ना थोडासा घाण झाले. सो तर ठीक आहे भाई, पण नदी हाय मोठी, पण साईडला कंपनी आहेत ना केमिकलच्या, त्याच्यामुळे थोडीशी घाण आहे.
नदीपेक्षा तल परवर्तन
सो ठीक आहे, केमिकल येतो.
केमिकल येतो थोडाफार.
सो आता आपले पब्लिक आलं तिकडे. भाऊजींचा डान्स बघू शकता तुम्ही, भारी होते, आवडला.
आवडला का?
दहा दिवसाचे गणपती विसर्जन, पाऊस आलेला पण थोडा शांत झाला, तो चांगला वाटला आम्हाला. म्हणजे आपल्या लेडीजला डान्स करायला पण भेटला.
नदी आज जरा पाणी जास्त आहे नदीला आणि आज बरा आला, पाऊस गेला.
वाढलंय ना, ओके
पाऊस गेल्यामुळे थोडा सगळ्यांना मजा करायला भेटली.
नक्कीच. आणि तुमच्या गावात दहा दिवसाचे गणपती साधारणपणे किती, दोन तीनच आहेत का?
हा, दोन तीन साधारणपणे गणपती आहेत.
पाच दिवसाचे असतात ना असतात ना
हा, पाच दिवसाचे जास्त आणि गौरी जास्त.
गौ हा वलप गावामध्ये गौरी गणपती खूपच जास्त, गौरी बरेचसे असतात.
हा, गौरी फेमस आहेत आमच्या.
इकडे देखील आपले भाऊजी आहेत. भाऊजी भेटून भारी वाटलं. ताई काल रात्री तुम्ही जाम नाचले, आता किती नाचता अजून?
आता अजून नाचायचं आहे.
नाचत आहे का? सो नाचा नाच.
पावसाने या केला.
पाऊस शांत झाले आता तुम्हाला नाचण्यासाठी. बाप्पाची कृपा बघा, पाऊस शांत झाला.
तरी पण नाचत होतो.
कवा पाऊस शांत झालता. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, नाचा मग.
नाही, पावसातच नाचलो आम्ही.
नाचता नाही पप्पा मारील.
रडू नको बाला, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. मी पाण्याला जाते, मी पाण्याला जाते,
पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते. तुला खायला देते, तुला खायला देते, चांदीचा भवरा तुला खेळाया देते, चांदीचा भवरा तुला खेळाया देते,
लवकर या. जा उचला.
आधी तिकडे झालं असतं, गडबड झाली असती.
याला पुरव इथं.
आणि तिथला कातळ चोरले माहिती तो चोरले तो कातळ.
गवला सोना गवला सोना गवला बाबाला आमच्या. आता निरोप घेतो, येतो आम्ही आता पुढच्या गणपती ना. सो आम्ही आता चाललो. सो चला आता येतो आम्ही. सो आम्ही आता डायरेक्ट भावीजाला भेटूया. सो ताई चला आता, चला बाय बाय.